Hello friends, you are welcome in Scholar Education Daily Use English Sentences. In this video series, today we are going to learn I am. I am ची सोपी इंग्रजी वाक्य आपण पाहणार आहोत with pictures. Let's start. I am happy. मी आनंदी आहे. I am happy. मी आनंदी आहे. I am sick. मी आजारी आहे. I am sick. मी आजारी आहे. I am sad. मी दुःखी आहे. I am sad. मी दुःखी आहे. I am hungry. मला भूक लागली आहे. मला भूक लागली आहे. I am angry. मी रागावलेली आहे. I am angry. मी रागावलेली आहे. I am scared. मी घाबरलो आहे. I am scared. मी घाबरलो आहे. I am sleepy. मी झोपेत आहे. I am sleepy. मी झोपेत आहे. I am shy. मी लाजले आहे. I am shy. मी लाजले आहे. I am bored. मी कंटाळलेली आहे. I am bored. मी कंटाळलेली आहे. I am surprised. मी अचंबित आहे. I am surprised. मी अचंबित आहे. I am beautiful. मी सुंदर आहे. I am beautiful. मी सुंदर आहे. I am bald. मी टकला आहे किंवा मला टक्कल आहे. I am bald म्हणजे मी टकला आहे किंवा मला टक्कल आहे. I am tired. मी थकलो आहे. I am tired. मी थकलो आहे. I am thirsty. मी तहानलो आहे किंवा मला तहान लागली आहे. I am thirsty. मी तहानलो आहे किंवा मला तहान लागली आहे. I am genius. मी हुशार आहे. I am genius. मी हुशार आहे. I am fat. मी लठ्ठ आहे. I am fat. मी लठ्ठ आहे. I am excited. मी उत्साहित आहे. I am excited. मी उत्साहित आहे. I am strong. मी ताकदवान आहे. I am strong. मी ताकदवान आहे. I am in hurry. मी घाईत आहे. I am in hurry. मी घाईत आहे. I am confused. मी गोंधळलेलो आहे. I am confused. मी गोंधळलेलो आहे. Thanks for watching our videos.